आज आपण बेल आणि कवटाविषयी माहिती सांगणार आहोत. हे आहे कवठ आणि हे बेल.
हे आहे बेला.
कवटाचा वास गोड येतो आणि बेलाचा पण वास येतो, पण इतका कवटासारखा येत नसतो. आणि कवटाची पानं गोड असतात आणि ह्याला जास्त पानं असतात आणि बेलाच्या पानाला फक्त 3 पानं असतात. आणि बेला
बेलाला तीनच पाने असतात, कवठाला जास्त पाने राहतात आणि कवटाचं पान खाल्ल्यावर गोड लागतं.
गोड लागतो.
आणि बेलावरची साल मऊ असते आणि कवटावरची साल खडबडीत असते.
हां, फळ जे आहे ते बेलाचं जे फळ आहे ते मऊ सालीचं आहे आणि कवट जे आहे ते खरमुडीत आहे.
आणि
आणि बेलाच्या फळाला जास्त कमी वास येतो आणि कवठाच्याला जास्त वास येतो.
हे दोन्हीचं पण ही दोन्ही पण औषधे आहेत. हे पोटाच्या आजारावर चालतात. बेल वाळल्यावर वलच आजार
कच्चं कच्चं खायचं आहे. हां, औषधी आहे, पक्व नाही आहे.
कच्चं औषधे आहे.
हां,
आणि बेल पक्व झाले की आपण खाऊ शकतो.
कवट पक्व झालं की खाऊ शकतो आपण. आणि कवट खायचं कसं, बनवायचं कसं, काय सांगू शकता रेसिपी?
साखर टाकून त्याला कढईत ठेवायचं, मग परत खायचं.
हां, म्हणजे गर काढायचा कवठाचा, कवठाचा गर दिसतोय इथं, विश्व राजवर्धन खायला लागलेला आहे.
आणि
गर काढून कढईत टाकायचा, नाही कवटाचं तर होऊ दे, कवटाचा गर टाकायचा, साखर टाकायची, थोडी वेलची टाकायची आणि त्याचा पाक झाला, गुळ किंवा साखर टाकू शकतो आपण.
बेलाचा
त्याचा पाक झाला की ते आपण वड्या पण करू शकतो आणि असं हे पण खाऊ शकतो आपण, है का नाही. आणि
कवटाचा बेलाचा गर चिकट असतो आणि कवटाचा गर असा आपण खाऊ शकतो.
हां, बेलाचा गर जास्त चिकट असतो, खूप काढायला कठीण राहतो. आणि जर झाड बनवायचं असेल बेलापासून तर काय करावं लागेल?
बेलापासून त्याची ही बेलाचे गर काढायला लागेल, त्याचं बी राख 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 ठेवायचं, थोडे दिवस वाळवायचं, वाळवून झाले की लावायचं, बेडवरती टाकायचं.
राखेत ठेवायचं. हां, बरोबर. पण बेल कसा पाहिजे, पक्व का कच्चा?
पक्व.
हां, पूर्ण पकलेला पाहिजे. आणि हे वरती आपल्याला इथं हे जे आहे ते पहिलं जे आहे ते बेलाचं झाड आहे आणि त्याच्या वरती जे आहे पलीकडल्या साईडला ते कवठाचं झाड आहे. तर आपल्याला एकाच ठिकाणी दोन्ही झाडं मिळालेली आहेत. धन्यवाद.